नमस्कार, पागडी एकता संघाची सचिव मी Vinita rane. आता विषयाला सुरुवात करूया. जसं आता सडवेलकर साहेबांनी सांगितलं, चॅप्टर आठ ए म्हणजे काय, एकशे तीन ब म्हणजे काय, म्हणजे शंभर पट भाडी भरा आणि घराचे मालक व्हा. त्या कायद्याला सुप्रीम कोर्टामध्ये कसं तंगवलं गेलं आणि आता राज्य शासनाकडे येऊन पण जवळपास वर्ष झालेलं आहे, परंतु शासनाकडून त्याच्यावरती कोणतीही अंमलबजावणी होताना दिसत नाही. या सर्व प्रक्रियेमध्ये म्हणजे दोन हजार दोन पासून ते दोन हजार एकवीस वीस पर्यंत जेव्हा ह्या मुवमेंट्स काही होत नव्हत्या तेव्हा म्हाडा म्हणा किंवा राज्य शासनाने म्हणा याला प्लान बी म्हणतात, म्हणजे दुसरा पर्याय काय, म्हणून सेव्हन्टी नाईन ए आणि चॅप्टर आठ तीन असं काहीतरी आहे म्हाडामध्ये, तुम्हाला त्याच्या ऍक्टमध्ये दिसेल. तुमचा तो सेव्हन्टी नाईन ए जर तुम्ही जी आर काढला तर त्याच्यावरती दिसेल. तर त्याच्यामध्ये त्यांनी ही सेव्हन्टी नाईन ए ची तरतूद केली. सेव्हन्टी नाईन ए ची तरतूद म्हणजे काय, जर म्हणजे आपल्या फक्त उपकर प्राप्त इमारतींसाठी ही तरतूद करण्यात आली त्यांच्या पुनर्विकासासाठी. आपल्या या बिल्डिंगचं मेंटेनन्स आता म्हाडा रिपेअर बोर्ड बघते, बरोबर. ज्या इमारतींचा रिपेअर खर्च चार हजार पर स्क्वेअर फीट चार हजाराचा स्लॅब आहे त्यांचा, all together in the life time of that building, म्हणजे पूर्ण बिल्डिंगच्या आयुष्यमानामध्ये चार हजार रुपये पर स्क्वेअर फीट रिपेअरचा खर्च आहे. म्हाडा म्हणजे सरकार आपल्याला देतं. ते आता उलटून चाललेले आहे. हा खर्च इमारतींच्या मेंटेनन्सचा, रिपेअरचा खर्च सरकारला परवडण्याचा होतोय, कारण त्या इमारती दिवसेंदिवस डिटिरिएट होत आहेत, त्यांची परिस्थिती खराब होत चाललेली आहे. या अनुषंगाने त्यांनी ठरवलं की यांचा आता एकदा पुनर्विकास होणं गरजेचं आहे. म्हणून त्यांनी सेव्हन्टी नाईन एचा कायदा काय सांगतो, तर एखाद्या इमारतीला उपकर प्राप्त इमारती, पुन्हा लक्षात घ्या, उपकर प्राप्त इमारती म्हणजे ज्या इमारतीचा रिपेअर सेस सरकारकडे भरला जातो त्या इमारती सेस भरला जातो, सेस बिल्डिंग म्हणतात त्याला किंवा पागडी बिल्डिंग म्हणतात. म्हणजे आपण जे चाळीत राहतो तिथे चाळी जमिनीची मालकी सरकारकडे आहे, कलेक्टर लँड आहे, बीएमसी एस्टेट लँड आहे किंवा लँडलॉर्ड आहे, आणि लेसर आणि लेसी सिस्टीम आहे. म्हणजे लेसर आहे कोण तर बीएमसी, आणि लेसी कोण आहे तर आपला चाळ मालक. चाळ मालक हा लँडलॉर्ड नाही, तो चाळीचा मालक, जमिनीचा मालक सरकार, हे लक्षात घ्या. तर अशा सिस्टममध्ये त्यांनी काय सांगितलं की कॉम्पिटंट अथॉरिटी किंवा बीएमसी यांनी एखाद्या इमारतीला धोकादायक ठरवलं की मग म्हाडातर्फे त्या इमारतीच्या चाळ मालकाला सहा महिन्याची नोटीस देण्यात येते. सहा महिन्यात त्याने विकासक निवडावा आणि रहिवाशांच्या एकावन्न टक्के संमतीने विकासाचा प्रस्ताव म्हाडाकडे सादर करावा. बरोबर? ही पहिली प्रक्रिया. सहा महिन्यात जर त्यांनी हे केलं नाही चाळ मालकांनी, तर नंतरची नोटीस दिली जाते रहिवाशांना. त्याला seventy nine one A is for landlords म्हणजे चाळ मालक, आणि सेव्हन्टी नाईन वन बी म्हणजे काय तर रहिवाशांना दिली जाणारी नोटीस. त्या सहा महिन्यामध्ये रहिवाशांना पुन्हा सहा महिन्याचा अवधी दिला जातो. त्या सहा महिन्यामध्ये रहिवाशांनी प्रस्तावित संस्था स्थापन करावी आणि त्यांच्या मार्फत विकासकाची निवड करून विकास आपला पुनर्विकास प्रस्ताव म्हाडाला सादर करावा. राईट? त्या सहा महिन्यातही त्यांनाही शक्य नाही झालं रहिवाशांना, तर तिसरी प्रक्रिया सेव्हन्टी नाईन वन सी, ज्याच्यामध्ये म्हाडा इमारत अक्वायर करणार, इमारतीचा ताबा घेणार, टेंडरिंग करेल, बिडिंग करेल और सी एन डी मॉडेल जे काही त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध आहेत त्या पर्यायाने इमारतीचा पुनर्विकास करणार. एवढा सुंदर कायदा सॉरी राष्ट्रपतींच्या सिग्नेचरने आपल्याकडे आलेला आहे. तो येण्यासाठी पण बऱ्याच खटपटी कराव्या लागल्या, बऱ्याच तरतुदी त्यांना कराव्या लागल्या, बरेच त्यांचे पॅनल्स बसले, डिस्कशन झालं, पण शेवटी ह्युमन बिंग चुका होतात. तेव्हा चूक ही घडलेली आहे त्याच्यामध्ये की आयदर कॉम्पिटंट अथॉरिटी किंवा बीएमसीने इमारत धोकादायक ठरवावी. आता इमारत धोकादायक ठरवावी म्हणजे काय करावं? बीएमसी सांगतं थ्री फिफ्टी फोरचा अंमलबजावणी करावी. थ्री फिफ्टी फोरची अंमलबजावणी केव्हा होते? जेव्हा इमारत टोटली कोसळायला येते, म्हणजे ह्युमन रिहॅबिलिटेशनसाठी ती योग्य नाही असं जेव्हा ठरवलं जातं, पाणी वीज कापली जाते, तेव्हा ती इमारत थ्री फिफ्टी फोरला एलिजिबल होते, बरोबर? आणि कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे म्हाडा कसं ठरवते, तर म्हाडा स्ट्रक्चरल ऑडिट करणार, त्याचं सगळं ultrasound test, hammer test, soil test, सतराशे साठ टेस्ट करणार आणि त्या बिल्डिंगला C one or C two A or C two B ठरवलं जातं. सी वन म्हणजे काय, तर it is as equal as three fifty four, म्हणजे वास्तव्य करण्यास धोकादायक, immediately to be demolished, vacated and demolished, बरोबर? सी टू ए म्हणजे मेजर स्ट्रक्चरल रिपेअर्स, म्हणजे खाली करून पूर्ण रिपेअर करणं त्याला सी टू ए म्हणतात. आणि सी टू बी म्हणजे बियॉन्ड इकॉनॉमिक रिपेअर, म्हणजे स्ट्रक्चरल रिपेअरची गरज आहे पण ते इकॉनॉमिकली फिजिबल नाही करणं, याला सी टू बी म्हणतात. लक्षात घ्या, त्यावेळेला जेव्हा पहिल्यांदा हा कायदा आला एकोणीस दोन हजार बावीस मध्ये, त्या दरम्यान काय झालं, उत्साहाचं वातावरण म्हाडामध्ये निर्माण झालं. चला आपल्या डोक्यावरचं हे चाळींचं बर्डन जाते.
सटासट त्यांनी त्या कायद्याचा अभ्यास न करता, स्टडी न करता दोन हजार इमारतींना नोटीसी दिल्या. What MHADA says, we know this building. प्रत्येक वॉर्डचा एक्झिक्युटिव्ह त्याच्या त्याच्या एरियातल्या बिल्डिंगला ओळखत असतो, त्याला माहिती असतं की कुठच्या इमारतीवर किती खर्च झालाय, किती रिपेअर झालेला आहे. म्हणजे बाय मियर ऑब्झर्वेशन त्यांनी इमारत धोकादायक आहे की नाही हे ठरवलं आणि त्यांना नोटिसेस दिल्या. देताना एका वॉर्डमधून काही चुका झाल्या, डी वॉर्डमधूनच I guess, D वॉर्डमधून चुका झाल्या आणि त्यांनी उपकर प्राप्त इमारतींना नोटीस देता देता विना उपकर प्राप्त प्रायव्हेट बिल्डिंगना पण नोटीस लावल्या. ऑब्व्हियसली ते लँडलॉर्ड कोर्टात गेले, कोर्टामध्ये त्याच्यावरती चर्चा झाली आणि नंतर डिस्कशन असं झालं की डॉक्युमेंटरी एव्हिडन्सने म्हाडाने समोर यावं. मग हे स्ट्रक्चरल ऑडिटचं पूल सुरू झालं. विषय कसा सुरू झाला बघा, विना उपकर प्राप्त इमारतींसाठी कोर्टाने तो विचारच नाही केला की या विनाकर उपकर प्राप्त इमारतींना खरं वगळायला पाहिजे याच्यातून आणि उपकर प्राप्त इमारतींचा विचार केला जावा. जजमेंटच पूर्ण ऑल टुगेदर त्यांनी म्हटलं तर सर्वांना एका तराजूत तोललं आणि सरळ जजमेंट देऊन टाकलं. नुकसान आपल्याला झालं त्याचं. Common man is suffering because of all these blunder. त्याच्यात झालं काय की आता त्यांना स्ट्रक्चरल ऑडिट करावं लागतंय प्रत्येक इमारतीचं. रिसेंटली तुम्हाला बऱ्याच जणांना तुमच्याकडे सी I C वनच्या नोटिसेस आल्या आहेत, हा स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. आता धोक्याची घंटा म्हणून तुम्हाला ते काय दुसरं वॉर्निंग नोटीस घराघरात दिलं जात आहे. परत ह्याच्यामध्ये तुमचा सेव्हन्टी नाईन ए बाजूलाच राहिला. लोकांना दुसरं पोच आता म्हणजे भीती वाटायला लागली की मला आता हे घर सोडून जायचंय. बरं, ही तरतूद करताना म्हाडाने कुठेही याचा विचार केला नाही की आपण ह्यांना कुठे नेऊन वसवणार आहोत, यांची सोय आपण कुठे केलेली आहे. मग अचानक एके दिवशी म्हाडाला जाग येते, अरे आपल्याकडे सातशे पंचेचाळीस ट्रेनिंग कॅम्प आहेत, आपण ब्याण्णव शहाण्णव इमारतींना धोकादायक केलेला आहे, दोन हजार चारशे रहिवाशांना कुठे नेऊन वसवायचं. मग अजून एक मस्तपैकी संकल्पना आली की वीस हजार रुपये भाडं आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही जा. सहा महिन्याने ते वीस हजार परवडणार नाहीत त्यांना, म्हणजे परत आपण रहिवाशी वाऱ्यावर. Why this all is happening? Because we are not aware of our rights. आपण एकजूट होत नाही आहोत, आपण संघटित होत नाही आहोत, म्हणून ह्यांचे हे जे पोरखेळ, मी तर ह्याला पोरखेळच म्हणेन. एवढा सुंदर कायदा अस्तित्वात असताना त्याचं इम्प्लिमेंटेशन करताना म्हाडाकडे कोणतंही नियोजन नाही, रादर प्रशासनाकडे कोणतंही नियोजन नाही. तेरा हजार आठशे इमारती म्हणजे एक तुम्ही बीडीडीच्या चारशे पाचशे इमारती पकडा किंवा तुमचा धारावीसारखा प्रकल्प प्रकल्प पकडा, एसबीयूटी बघा, त्यांचं होतंय की डेव्हलपमेंट, कारण तिथे प्रॉपर प्लॅनिंग झालंय. आज म्हाडाच्या लेआउट्स आहेत, अभुदय नगर घ्या, आदर्श नगर घ्या, सायन कोळीवाडा घ्या, तिकडे तुमचं लक्ष आहे, तिकडे काहीतरी काम होतंय. का होतंय? Because इथे तेरा हजार आठशे विभागलेले आहेत, त्यांची ओनरशिप एकाकडे नाहीये, अंडरस्टँड? त्यामुळे त्यांना ह्याच्यामध्ये इंटरेस्टच नाही. आणि यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडचा रहिवासी जागरूक नाही, यांच्यामध्ये युनिटी नाही.
गिरणी कामगारांमध्ये युनिटी आहे, त्यांना काहीतरी चित्र दिसतंय. बघा, लढा कोणताही जो आहे ना तो असा यशस्वी होत नाही की पहिल्यांदा गेलो, पहिल्या फटक्यात माझ्या सगळ्या मान्य मागण्या मान्य झाल्या आणि मी यशस्वी झालो, असं नाही होत. स्टेप बाय स्टेप थोड्या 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 गोष्टी आपल्याला शासनाकडून आपल्या हक्काच्या काढून घ्यायच्या, बरोबर. त्यासाठी आत्तापासून आपल्याला तयारी करायची आहे. तर आपल्या मागण्या काय आहेत बेसिकली? म्हाडाने सर्वप्रथम सेव्हन्टी नाईन ए ची अंमलबजावणी करण्या अगोदर या या जागेची भौगोलिक चाचणी केली पाहिजे. तुम्ही बीएमसीचे वॉर्ड आहेत तुमच्याकडे, म्हाडाचे वॉर्ड आहेत, झोन आहेत, तुमचे वेगळे वेगळे ऑफिसेस आहेत. प्रत्येक ऑफिसमध्ये एक दोन हजार तीन हजार इमारतींचं लिमिट आहे वॉर्ड वाईज, बरोबर. त्या वॉर्ड वाईज त्या विभागाची पाहणी केली पाहिजे, सर्वेक्षण व्हायला हवे, सर्वे व्हायला हवे, त्याची ओनरशिप, टायटल कोणाकडे आहे याच्याबद्दल माहिती घेतली पाहिजे. शेवटी at the end of the day तुम्ही सेव्हन्टी नाईन ए इम्प्लिमेंट करा, सेव्हन्टी नाईन बी इम्प्लिमेंट करा, सेव्हन्टी नाईन सी इम्प्लिमेंट करा, टायटल क्लिअरन्स हा प्रकार आहे की नाही? विदाउट टायटल क्लिअरन्स तुम्ही कुठे जाऊ शकता का, काही करू शकता का? नाही. मग हे करताना सर्वप्रथम town planning department, B M C estate department, collector department आणि अजून चॅरिटीच्या ओन बिल्डिंग आहे, वक्फ बोर्डाचा तो विषयच वेगळा आहे, सोडून द्या. पण चॅरिटीच्या पण काही बिल्डिंग, धर्मादाय आयुक्तांकडे काही इमारतींची मालकी हक्क आहे, काही इमारतींचे लँडलॉर्ड ॲब्स्कॉन्डिंग आहेत, लापता आहेत. म्हणजे जेव्हा फाळणी झाली त्यावेळेलाच ते साऊथ आफ्रिकेला सेटल झालेले आहेत, त्यांचे केअरटेकर आज त्या प्रॉपर्टी बघतायत, अवेलेबलच नाहीये. काही इमारती चाळ मालकाने केलेल्या फ्रॉडमुळे कोर्ट लिक्विडेटरकडे अडकलेल्या आहेत, काही इमारती चाळ मालकांच्या घरामधल्या वादामुळे कोर्ट रिसिव्हरकडे अडकलेल्या आहेत. म्हणजे हा आकडा जो आहे ना साहेब तो शंभर दोनशेचा नाहीये, दोन हजार तीन हजार तेरा हजारापैकी दोन हजार तीन हजार तशा असतील. या सगळ्यांचा अभ्यास कोणी केला? कायदा आला बावीस मध्ये, आज आपण पंचवीसच्या मिडलला आहोत. याच्यावरती काय सर्वे केलाय, काय स्टडी केलाय? साधारणपणे मी सांगते लालबाग, परळ, शिवडी, भायखळा इथे तर सगळ्या एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत, बीएमसीची लीज आहे. मग तिथे बीएमसी बरोबर यांनी बोलणं केलं का? बीएमसी बरोबर या विषयावर चर्चा केली का? त्यांना या कायद्यामध्ये समाविष्ट करून घेतलं का? Mere serving the notice will not serve the purpose. तुम्ही रहिवाशांना धरलं तर चावताय आणि सोडलं तर पळताय, अशा परिस्थितीत आणून सोडलंय. कायद्याचा उपभोग घ्यायचा तर सीवनच्या नोटीसला मान्य करावं लागेल, सीवनच्या नोटीसला मान्य केलं तर घर खाली करावं लागेल. मग घर खाली केल्यानंतर पुनर्विकास कसा होणार काही माहित नाही ना, त्यांच्याकडे उत्तर आहे ना आपल्याकडे उत्तर आहे. अशा परिस्थितीने आज आपल्याला आणून बसवलेलं आहे. Whereas these I A S officer are meant to study for this.
त्यांनी हा अभ्यास करायला हवा. सगळे टॉप लेवलचे I S अधिकारी आहेत, त्यांनी ह्याचा अभ्यास केला का? आपल्यासारख्या साध्या सामान्य नागरिकांना ही गोष्ट कळतेय. जर माझ्या लँडचा लीज होल्डर, लीजचा ओनर जो आहे, लँड ओनर जो आहे, तर बीएमसी एस्टेट डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे डेटा असेल, कोणी त्या प्रॉपर्टीचे ट्रान्सफर चार्जेस नाही भरले आहेत, कोणी त्याचा सेस नाही भरले आहे, कोणी त्याचे असेसमेंट नाही भरले आहेत, वर्षानुवर्ष न भरलेली तुंबलेली आहेत, घ्या की त्याचं पोझिशन, कॅन्सल करा त्यांची लीज, द्या रहिवाशांना डेव्हलपमेंट राईट्स, तुमचं एस्टेट प्रीमियम तुम्हाला मिळणार आहे. मग हे काम कुणी करायचं? म्हाडा अधिकाऱ्यांनी हे सर्क्युलर्स काढले पाहिजेत, एकत्र चर्चा करून याच्यावरती काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, ऑन पेपर आलं पाहिजे, तरच आपल्यापर्यंत ते फायदे पोहोचणार आहेत. हे करताना अजून एखादी बिल्डिंग आहे त्याच्या बाजूला मोडलेली शाळा आहे, एखादी बिल्डिंग आहे त्याच्या बाजूला गार्डनचं रिझर्वेशन आहे, एखादी बिल्डिंग आहे त्याला रोडचा ऍक्सेस नाहीये, एखादी बिल्डिंग आहे ती बफर झोन मध्ये येते, त्यांचं काय? मग त्याला टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला बसवलं पाहिजे त्यांच्याबरोबर. एकूण काय तर संपूर्ण भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास, टेक्निकल जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं सोल्युशन, हे सगळं एका ग्राउंडवर होणं गरजेचं आहे शासनाकडून. जे केलं जात नाहीये, आपल्याला फक्त कागद दाखवतात, हा जी आर आला, चला काम चालू करा रहिवाशांनी. अरे काय करा, कसं करणार? तरीही रहिवाशी रहिवाशांनी धाडस दाखवून सेव्हन्टी नाईन ए प्रमाणे पण बरेच लोक जाण्याचा प्रयत्न करतायत. सेव्हन्टी नाईन बी मध्ये टाकलेले ऍप्लिकेशन कोर्टात जाऊन रहिवाशी म्हणतायत ना कोर्टामध्ये, म्हाडा कुठेही इनिशिएटिव्ह घेत नाहीये. कधीच म्हाडाचं कोणत्याही ऍडव्होकेट असा छाती ठोकून जोरजोरात भांडत नाहीये रहिवाशाच्या बाजूने, आणि दिलेले सगळे निर्णय मान्य केले जात आहेत कोर्टाकडून. मग ते रहिवाशांच्या बाजूने असू देत नसू देत, कुणाला काहीही पडलेली नाही. एकीकडे तुम्ही सांगताय की हे तेरा हजार आठशे इमारतींचं ओझं आहे आमच्या डोक्यावर, मग ते काढण्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न केले जात आहेत? काहीच नाही. जेव्हा की रहिवासी तुम्हाला मदत करायला तयार बसलेले आहेत तिथे, पण आता शासनाला जागं करणं गरजेचं झालेलं आहे. म्हणून एक तर तुम्ही एसओपी राबवताय तर त्या एसओपीचं फॉर्मेशन व्यवस्थित झालेलं नाहीये, त्याच्या इम्प्लिमेंटेशनची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते याच्यावरती कुणाचाही चेक नाहीये गव्हर्नमेंटचा, ना शासनाचा, ना हाऊसिंगचा, ना म्हाडाचा, कोणाचाच चेक नाही की हे कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होत आहे. Town planning department, U D department, B M C estate department, collector office, त्यांचे जे हेड आहेत त्यांनी एकत्र बसून ह्याच्यावरती चर्चा केली पाहिजे, कसे क्लस्टर कशा पद्धतीने मार्गी लागतील. एक तर तुम्ही सेक्टोरल डेव्हलपमेंट स्कीम चालवली पाहिजे, आयडेंटिफाईड क्लस्टर फाइंड आउट केले पाहिजेत, कुठच्या एरियामध्ये कशा पद्धतीने क्लस्टर होऊ शकतात ते आयडेंटिफाय केले पाहिजेत. तुम्ही हे काम तुम्ही रहिवाशांवर सोपवता कसं? आम्ही रोज सकाळी उठून आमचे डबे घेऊन ऑफिसला जाणार, आमची दुकानं ओपन करायला जाणार, आपला बिझनेस करायला जाणार की हे सगळं करणार? Then why we are paying tax to you?
आमच्या बेटरमेंटसाठी आम्ही काहीतरी करतोय ना हे. मग आम्हाला आमच्या सुविधा देण्याचं काम कुणाचं आहे? सरकारचं आहे. अग्रीड की तेरा हजार आठशे बिल्डिंगचंच काम घेऊन म्हाडा रिपेअर बोर्ड नाही बसलं, त्यांना अजून बरेच व्याप आहेत, त्यांना त्यांचे पर्सनल लाईफ आहे, त्यांना त्यांचे पर्सनल एनओसी इश्यू करायचे आहेत, अजून बरंच काही काय आहे, त्याच्यावरती मी डीपली जात नाहीये त्या कामांमध्ये त्यांच्या. पण जर तुम्हाला रहिवासी मदत करायला तयार आहे तर तुम्ही आउटसोर्सिंग करा, स्पेशल यंत्रणा त्यासाठी कामाला लावा. मान्य आहे तेरा हजार आठशे इमारती करायला एकटं म्हाडा प्राधिकरण तेवढं सक्षम नाहीये, आउटसोर्सिंग करा तिथे, तिथून त्यांच्या मार्फत तुम्ही काही इंजिनियर्स अपॉइंट करा. क्रेडाई सारखी संस्था आहे, मिची सारख्या संस्था आहेत, डेव्हलपर्स असोसिएशन जे दक्षिण Mumbai त काम करणाऱ्या संस्था आहेत त्यांना पॅनेलवर घ्या. ग्राउंड लेवलच्या लोकांना आपल्यासारख्या संस्था ज्या काम करतायत त्यांच्याशी संवाद साधा आणि त्याच्यामधून मार्ग तर काढा. ऑन पेपर तर या. कोणतीच गोष्ट साहेब पेपरवर नाही. काय एसओपी चालले आहेत, कशा प्रकारे स्ट्रक्चरल ऑडिट होत आहे, काहीही थांगपत्ता नाही. एखादी बिल्डिंग असं तुम्ही जाऊन बघा, रहिवासी स्वतःच्या तोंडाने जाऊ सात सात महिने अजून आमच्या बिल्डिंगला काय, दोन वर्ष आमच्या बिल्डिंगला काय होत नाही आणि आम्हाला आता खाली करायची नोटीस लावली. कसं लावलं तुम्ही? कोण चेक करतं या गोष्टींना? वेळेस दादरमध्ये तुम्हाला आत्ताही अशा इमारती मिळतील की त्या कधीही कोसळतील, त्यांच्याकडे बघितलंच नाहीये, नोटीस तर सोडून द्या, काही काहीच तिथे करस्पॉन्डन्स नाहीये म्हाडाचा. मग तुम्ही कशा पद्धतीने सर्वेक्षण होतंय का? मुळात सांगते काय, नियोजनबद्ध कारभार आहे हा संपूर्णपणे. आता ह्यांना हंटर घेऊन म्हणतात ना, शिक्षक कसे विद्यार्थ्यांच्या मागे धावतात, तर आपल्याला शिक्षक म्हणून त्यांच्या मागे धावावं लागणार आहे. आणि हे एका दोघांचं किंवा एका संस्थेचं काम नाही, त्यांनीही आपला वीक पॉईंट काढलेला आहे. Mumbai त चाळीत राहणारा हा दक्ष मध्यमवर्गीय माणूस आहे, व्हाईट कॉलर्ड माणूस आहे, तो लफडी करायला जात नाही, तो दंगली करायला जात नाही. हा, ते म्हणते गाणं एखादी मोर्चा नेला नाही, तर त्यांनी आपल्याली आपली ही नस ओळखलेली आहे. टेकन फॉर ग्रांटेड आहात तुम्ही, अगदी शंभर टक्के वोटिंग करणारा मध्यमवर्गच आहे, अगदी सुट्ट्या घेऊन आपण मतदानाला जातोय. त्यामुळे त्यांना दिलं नाही दिलं हे आहे माझा फिक्स मतदारसंघ. मग आता तुम्हाला झोपेतून जागा करायची वेळ आली पहिल्यांदा. तुम्ही जागे झालात तर तुम्ही प्रशासनाकडे काहीतरी मागायला जाणार आहात आणि ते तेही बर्डन आम्ही तुमच्यावरच काढतोय. आमच्यासारखी काही सेवाभावी लोक अजून लोक आहेत, अजूनही काही संस्था काम करतायत, पण ह्या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्याला सरकार दरबारी दरवाजा ठोठवावाच लागणार आहे. एक आंदोलन आपल्याला पूर्ण ताकदीनिशी करावं लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपण त्यांना आपल्या समस्या पण दिलेल्या आहेत. तुम्ही आणलेले कायदे इम्प्लिमेंट करण्यासाठी तुम्हाला ज्या समस्या येत आहेत त्या समस्या आम्ही तुम्हाला सांगतोय आणि त्याचं सोल्युशन पण आम्ही तुम्हाला सांगतोय. बाबांनो आता काम करा याच्यावर.
हे सांगायसाठी आपल्याला आता हा मोर्चा काढायचा आहे आणि आम्ही बरोबर तसा तशाच पद्धतीने प्लॅनिंग केलेलं आहे. अधिवेशन सुरू होत आहे, लागोपाठ इलेक्शन्स आहेत, संधीचा फायदा घेऊया. आतापर्यंत त्यांनी आपला फायदा घेतलेला आहे, आता आपण त्यांचा फायदा घेऊया. ये दोगे तो ये मिलेगा, अशा पद्धतीने आपल्याला आता चालवायचं आहे. आझाद मैदानात मोर्चा नेऊया, आपल्या मागण्या तिथपर्यंत पोहोचूया. दहा मागण्या असतील त्यातल्या तीन किंवा चार जरी मान्य झाल्या तरी आपण खूप काही मिळवलं आणि आपल्या पुनर्विकासाचे दरवाजे ओपन होतील. जागं केल्याशिवाय त्यांना जाग येणार नाही. मी माझ्या प्रत्येक भाषणात एक वाक्य आवर्जून बोलते, कारण मी महिला आहे. आईला कळतं की बाळाला भूक लागली आहे, तो बाळ रडणार तेव्हा त्याला दूध द्यायला पाहिजे, राईट, किंवा त्याला जेवण द्यायला पाहिजे. तसं तुम्ही आहात ना, तुम्ही रडलं पाहिजे शासनाकडे जाऊन, त्यांना कळणार कसं ही तुमची निकड आहे. तुम्ही आता ज्या परिस्थितीत आहात त्यात राहताय, समाधानाने राहताय, हेच त्यांच्यापर्यंत जात आहे. कारण आपण मिरवणुकीच्या निवडणुकीच्या आंदोलन ह्याच्यात जातो, प्रचाराला जातो, कारण आपण खुश आहोत. आपण विजयाची रॅली काढल्यावर आपण त्याच्यात जातो कारण आपण खुश आहोत. पण अशा आंदोलनामध्ये आपण सहभागी होणार नाही. आणि हेच दुःख आहे आमचं. स्वतःच्या घरासाठी आपण इतरांसाठी केलं ना हो. आता स्व मराठी माणूस टिकणार कधी? जर घर टिकेल तेव्हा ना. घरच नाही शाबूत राहिलं तर काय होणार आहे? आणि असं तुम्हाला वाटतंय की अजून माझी इमारत त्या कंडिशनला आली नाहीये, म्हणजे अगदी कोसळेपर्यंत वाट बघण्यापेक्षा आता जी संधी मिळाली आहे त्या संधीचा फायदा घेऊया आणि या गोष्टीच्या पाठपुराव्यासाठी आपण आता सुरुवात करूया. आणि एक एक माझा संघर्ष यशस्वी झालेला आहे. म्हाडाच्या रिपेअर बोर्डाच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती आहेत Mumbai त, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे जेव्हा जुन्या चाळी होत्या त्या चाळ मालकांनी देखभाल न केल्यामुळे त्या इमारती धोकादायक झाल्या आणि त्यावेळेला शंभर शंभर नाही, त्यावेळेला चाळ मालकांनी चार चार पाच पाच इमारती ॲक्वायर केल्या आणि त्यांच्या मिळून एक एक इमारती बांधल्या. त्यांना आरटी बिल्डिंग म्हणतात, रिकन्स्ट्रक्शन टेनामेंट, Mumbai इमारत मंडळाच्या इमारती. त्या पूर्ण Mumbai तीनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. त्या इमारती पण आता कालानुरूप एकदम दुरावस्थेत आलेल्या आहेत, त्यांचा रिपेअरचा खर्च पण जास्त झालेला आहे. म्हणून आम्ही एक संघटना स्थापन केली आणि त्याच्यामार्फत त्यांच्या पुनर्विकासासाठी कोणतीही तरतूद तुमच्या विकास नियंत्रण नियमावलीत नव्हती. ती तरतूद आणण्याचं काम रहिवाशांनी केलं, हा पुन्हा लक्षात घ्या. पण ग्राउंड हकीकत ही आहे की सर्व रहिवासी जेव्हा आंदोलनाला रस्त्यावर उतरले, पत्रकारांना माहिती आहे ही गोष्ट बऱ्यापैकी, आंदोलनाला जेव्हा रस्त्यावर उतरले, त्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं, तेव्हा ह्याला यश आलं आणि तो कायदा पारित झाला. तो कायदा जवळजवळ या तीन ते चार वर्षात चार वेळा बदलला गेला. त्याला पूर्णपणे तेहतीस सातचे फायदे मिळावे, त्या कायद्याला पुनर्विकासाचे सगळे फायदे मिळावे म्हणून आम्ही एकही राजकीय नेत्याचा दरवाजा सोडला नाही. सगळीकडे गेलो, सगळ्यांना भेटलो, सगळ्यांना निवेदनं दिली. म्हाडाकडे गेलो तर म्हाडा सांगते युडी आमचं ऐकत नाही, युडीकडे गेलो तर युडीचं काय, तो आधी आधी गगराणी साहेब होते, नंतर असीम गुप्ता होते. त्यांना समजवणं म्हणजे असं दगडावर पाणी ओतण्यासारखं आहे, त्यांना तो विषयच समजत नव्हता.
असं करून करून महत् प्रयासाने तो आता आम्ही ऍक्टिव्हेट केलेला आहे. अजूनही त्यात थोडेफार समस्या आहे आणि तीनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ऍटलीस्ट तीस पस्तीस इमारती तरी पुनर्विकासाला आता जात आहेत, पण उरलेल्या साडेतीनशे तीनशे इमारतींसाठी आम्हाला अजूनही त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. आमचं आंदोलन तिथेही थांबलेलं नाही, तेही चालू आहे. तिकडे एक यश संपादन केलंय आपण, कायदा पारित करून घेतलेला आहे. तसंच आपल्या ह्या सेव्हन्टी नाईन ए आणि बी चा जो कायदा आता अस्तित्वात आहे तो किंवा एकशे तीन ब चा कायदा, ह्याचं ग्राउंड लेवलवर इम्प्लिमेंटेशन कसं सुरू होईल यासाठी शासनाला आपल्याला जागं करायचं आहे. कायदा कागदावर राहून उपयोग नाही, त्याचं ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंटेशन सुरू होणं गरजेचं आहे. दिवसेंदिवस इमारतींची अवस्था धोकादायक होत चाललेली आहे. आपण कोरोनामध्ये आपण सर्व्हाइव्ह केलं, हे आपण आता चूक केले की काय असं वाटायला लागलंय. आपण आपली काळजी घेतली आहे, कोणीही आपली काळजी घेतलेली नाही. कॉमन टॉयलेटमध्ये अशा परिस्थितीत जाणं म्हणजे म्हणतात ना, मृत्यूला निमंत्रण देण्यासारखं काम आपण केलेलं आहे आणि त्यातूनही आपण सर्व्हाइव्ह झाले. आपण सरकारवर उपकार केलेत एका प्रकारे, त्याची परतफेड त्यांनी आत्ता करावी. तुमचा डीसीपीआर स्वतः सांगतोय की एका कुटुंबाला राहण्यासाठी कमीत कमी तीनशे स्क्वेअर फीटचं घर असणं गरजेचं आहे. मग तो जर माझा बेसिक हक्क आहे, अन्न वस्त्र निवाऱ्यामधला माझा बेसिक निवाऱ्याचा हक्क आहे, तर त्याच्यासाठी मला आज एवढी वर्ष का वाट पाहावी लागते? कारण मी जागी नाही होत आहे, Mumbai जागी होत नाहीये, मराठी माणूस जागा होत नाहीये, मूळ मुंबईकर जागा होत नाहीये. आम्ही तुमच्याकडून ना आर्थिक अपेक्षा करत आहोत आणि मुळात आपली संस्था जी आहे ती कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात किंवा कोणत्याही राजकीय पक्षाच्या समर्थनासाठी नाहीये. आम्ही नेत्यांना निवडून देतोय, आम्ही प्रशासनाला हातभार लावतोय, आर्थिक पण हातभार लावतोय आणि इलेक्शनमध्ये वगैरे आपण जे कॅम्पेनिंग करतो ते वेगळंच, तोही आपण आपला वेळ खर्च करून आपण करतोच आहे. मग हे सगळं करत असताना आपली बाजू समजून घेऊन त्यांनीही आपल्याला हातभार लावलाच पाहिजे की आपण हक्काचं मागतोय ना, मग त्याच्यामध्ये दिरंगाई का होते? आणि दिरंगाई म्हणजे काय वर्ष दोन वर्षाची नाहीये साहेब, ही आज किती आणि त्या शहात्तर पासून सुरू आहे. आता बावीसला जर कायदा आलाय, एवढा सुंदर कायदा आलेला आहे, तो सगळ्या पक्षांनी मिळूनच आणलेला आहे, कोणत्याही एका पक्षाचं ते श्रेय नाहीये. कुठच्या तरी महाविकास आघाडीच्या कालावधीत तो बनला आणि महायुतीच्या कालावधीत तो पारित झालाय, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन कुठे आहे? किती प्रस्ताव सादर झाले? त्यातही सेव्हन्टी नाईन मध्ये बऱ्याच लोकांनी प्रस्ताव टाकले आहेत आणि ते मंत्रालयात गेलेली आहे. एक्झॅक्ट आकडा पण माझ्याकडे नाहीये. काही प्रस्ताव, आणि हे सगळे दोन अंकी आणि एक अंकीच खेळ आहे. तेरा हजार आठशे पैकी शंभरच्या आतच बिल्डिंग सेव्हन्टी नाईन बी मध्ये गेलेले आहेत आणि त्या पण मंत्रालयात सहा सहा महिने फाईल कितपत पडली आहे, ऍक्विजिशनला अजूनही खाली आलेली नाही. पाठपुरावा कोणी घ्यायचा?
मला गरज आहे ना, मी घ्यायचा, शासन नाही घेणार. शेवटी हाच पर्याय आपल्याला निवडावा लागतोय की आपल्याला आंदोलनासाठी उतरावं लागेल आणि आपल्याला हे सगळं करून घ्यावं लागेल. मागण्या आहेत, तुमच्याकडून फक्त मदतीची अपेक्षा आहे. ज्या दिवशी आंदोलनाची आम्ही वेळ डिक्लेअर करू त्या दिवशी तुम्ही अगदी त्या दिवशी तरी सुट्टी काढू किंवा वेळ काढून, कारण अधिवेशन जे असतं ते वर्किंग डेला असतं, त्यामुळे आंदोलन सुट्टीच्या दिवशी करून फायदा नाही, ते वर्किंग डेलाच आपल्याला करावं लागेल. त्या दिवशी हाफ डे तरी घेऊन ऍटलीस्ट तुम्ही त्या आंदोलनात सहभागी व्हा. जेव्हा जनसमुदाय दिसेल तेव्हा शासन डोळे उघडणार आहे. त्यांना फक्त हेडकाउंट दिसतोय, लक्षात घ्या, मग त्यांना तुमच्या समस्या दिसत नाही, कारण त्यांना माहिती आहे या समस्येला उत्तर आहे, उत्तर आहे. मागायला किती लोक आली आहेत त्याच्यावरती त्याची ग्रॅव्हिटी ठरणार आहे. त्यामुळे हजारोंच्या संख्येने त्या आंदोलनात सामील व्हा. आपण एक पहिली स्टेप पुढे चढूया, त्यांना जागा करूया झोपलेल्यांना. आपण नाही झोपलोय, त्या झोपलेल्यांना आता आपल्याला जागा करायचंय की बघा पुढे काय तुमच्यासाठी, तुमच्या भविष्यात काय आहे, कुठच्या इलेक्शन्स आहेत आणि तुम्हाला कोणते वोट्स पाहिजेत, कुठचा मतदारसंघ पाहिजे. दक्षिण Mumbai, दक्षिण मध्य Mumbai तेरा हजार आठशे चाळी आहे, त्यांच्यासाठी आता तुम्हाला काम करावं लागणार आहे. मराठी माणूस आणि मुंबईकर Mumbai टिकला तर पुढच्या सगळ्या आंदोलन आणि मोर्चांना यश येणार आहे. ते टिकलेच नाही तर तुमचं काय होणार आहे? त्यामुळे आता आपल्याला जागं व्हावं लागेल आणि आंदोलनाला उतरावं लागेल. एवढं बोलून मी थांबते.